एक स्त्री लहान बाळाला घेऊन धावत येते. सोबतच आरडाओरडा करत रडणारी एखाद दुसरी बाई आणि एखादा पुरुष असतो. साधारणपणे पहाटे पाच ते सकाळी आठच्या दरम्यानची वेळ असते. एखाद दोन दिवसाआड अशी केस दवाखान्यात येतेच. सगळ्या केसमध्ये कमी जास्त प्रमाणात घटनाक्रम सारखाच असतो. बाळाचं वय साधारणपणे सहा महिन्यांच्या आत असतं, थोडंफार कमी जास्त. कुटुंब घाबरलेलं असतं. बाळाची हालचाल होत नसते. शरीर थंड पडलेलं असतं. काळं निळं झालेलं असतं. नाडी लागत नाही. डोळ्याच्या बाहुल्या पसरम पावलेल्या असतात. ई सी जी काढला जातो. रेषा सरळ येते. ते बाळ जिवंत नसतं. बाळाच्या आईला, वडिलांना ही गोष्ट सांगणं म्हणजे फार वाईट असतो तो सगळा अनुभव. सुरुवातीला धीर होत नाही, पण शेवटी सांगावंच लागतं. कालपर्यंत ठणठणीत असणारं, छान खेळणारं, ताप नाही, कसला आजार नाही, शांत झोपलेलं बाळ नेमकं आज का उठलं नाही? ती आई आपलं बाळ जिवंत नाही हे मान्यच करत नाही. काही वेळ गेल्यानंतर एक प्रश्न आम्ही त्या आईला किंवा नातेवाईकांना विचारतो की पहाटे बाळाला दूध पाजवलं होतं का? त्यांचं उत्तर हो असतं. पुढे तुम्ही जे वाचणार आहात ते फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला कळावं म्हणून शक्य होईल तेवढ्या सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते. होतं असं की लहान बाळाला दूध अधूनमधून पाजवत राहावं लागतं. दूध ओढताना काही प्रमाणात हवा शुद्ध बाळाच्या पोटात जाते. ही हवा बाहेर काढणं आवश्यक असतं. डॉक्टरांनी अगदी बजावून सांगितलेलं असतं की दूध पाजवल्यानंतर बाळाच्या पाठीवर थाप मारून ढेकर काढायचा. बाळाने ढेकर दिल्याशिवाय झोपी घालायचं नाही. अडकलेला ढेकर बाळाला अस्वस्थ करत असतो. ते हवा पोटातल्या अन्नाला वरच्या भागात ढकलत असते. दुर्दैवाने चारशे पाचशे बेबींपैकी एखाद्याची वेळ खराब असते. साधारणपणे पहाटे अशी केस घडते. दिवसभर थकून गेलेली आई पहाटे झोपेत असते, गुंगीत असते. बाळाला दूध पाजून तशीच झोप लागते. ढेकर निघत नाही. पोटातलं दूध फुफ्फुसात जातं. झोपेत तडफडून मृत्यू होतो. कोणाला कळत कळतही नाही. एखाद्या केसमध्ये कधीकधी कंटाळा करून बाळाला मांडीवर न घेता झोपूनच दूध पाजवलं असतं. त्याचेही परिणाम असेच वाईट होऊ शकतात. कधीकधी आई झोपेत असते. बाळाला किती दूध प्यायचं हे कळत नाही. पोट भरलं तरी पिणं सुरूच असतं. पोट गच्च भरून श्वासनलिकेमध्ये दूध जातं. बाळ काळं निळं पडतं. मृत्यू होतो. सकाळी आई उठून आपल्या कामाला लागते. बाळ पलंगावर झोपलेलं असतं.
बराच वेळ होतो. नेहमी हालचाल करणारं लेकरू आज शांत का म्हणून जवळ जाऊन बघते. शरीर थंड असतं. रडारड सुरू होते आणि सुरुवातीला सांगितलेली कहाणी सुरू होते. या सर्व गोष्टी त्या बिचाऱ्या आईची काही चूक नसते. असं काही घडू शकतं याची खरं तर माहितीच नसते. कोणी सांगितलेलंच नसतं. एवढ्या भयंकर गोष्टीबद्दल आपल्या समाजात काहीही जागरूकता नाही हे दुर्दैव आहे. डॉक्टर सांगतात ढेकर काढा, पण कधीतरी मृत्यूही होऊ शकतो एवढंही स्पष्ट सांगत नाहीत. सांगितलंच पाहिजे. एवढ्या महत्त्वाच्या विषयावर जागरूकता झाली पाहिजे. साधारणपणे जी छोटी कुटुंबे आहेत, जिथे नवरा बायको यांच्याशिवाय लहान बाळाकडे लक्ष द्यायला कोणी नाही, त्या घरात अशा गोष्टी घडण्याची शक्यता जास्त असते. म्हणून म्हणतात घरात एकतरी म्हातारा माणूस असावं. ज्या घरात म्हातारी अनुभवी बाई असते त्या घरात ही वेळ येत नाही. ढेकर काढल्याशिवाय ती बाळाला झोपूच देत नाही. इमर्जन्सी विभागात काम करताना अशा केसमधील शेवटचा सर्वात कठीण टप्पा असतो पोस्टमार्टम. मृत्यूचं कारण शोधण्यासाठी बाळाचं पोस्टमार्टम करावे लागते आणि ही गोष्ट त्या आईला समजावून सांगणं फार कठीण असतं. कितीतरी प्रसंग बघितले, कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण झालेली असते, डॉक्टर तयार असतात, पण ती आई छातीला कवटाळलेलं बाळ सोडायला तयार नसते. पोस्टमार्टममध्ये फुफ्फुसाच्या दुधाच्या छोट्या छोट्या गुठळ्या सापडतात. अशीच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीतरी झोपेत असताना चुकून आईच्या अंगाखाली बाळ येतं आणि गुदमरून मृत्यू होतो. म्हणून आईच्या आणि बाळाच्या मध्ये छोटी उशी वगैरे ठेवतात. अर्थात घरात कोणी जुनं जाणतं असेल तर या गोष्टी टाळता येतात. माफ करा, मी काही गोष्टी फारच स्पष्ट लिहिल्या आहेत. भाषा अंगावर येणारी आहे. आपल्या आजूबाजूला असंही काही घडत असतं आणि ते कधीतरी आपल्या कुटुंबासोबत सुद्धा हे घडू शकतं हे आपल्यालाही कळावं म्हणून थोडी जागरूकता आणि एक जीव तरी वाचला तरी आनंद आहे.